टोकावडे पोलीस स्टेशनमध्ये महाआरोग्य शिबिरात पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील यांच्यासह पासष्ट जणांनी घेतला लाभ. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं ठाणे जिल्हा ग्रामीण अंतर्गत येणाऱ्या टोकावडा पोलीस स्टेशनमध्ये ग्रामीणमध्ये इन्फिगो I care hospital Murbad व शिवनेरी रुग्णालय मुरबाड यांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी यांच्या नेतृत्वाखाली मोफत नेत्र तपासणी, मोफत बीपी, शुगर व गोळ्या औषधे शिबिर संपन्न झाले. या शिबिरात पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील यांच्यासह बासष्ट जणांनी लाभ घेतला. शिबिराचे उद्घाटन टोकावडे पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दिनकर चकोर, महाराष्ट्र शासन अधिस्वीकृती पत्रकार बाळासाहेब भोलेराव व पोलीस उपनिरीक्षक संजीव साखरे यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात जवळपास पासष्ट पोलीस कर्मचारी, अधिकारी व पोलीस पाटील यांनी सहभाग नोंदवून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिबिरात पोलीस स्टेशनच्या माध्यमातून सर्व कर्मचारी वर्गाचा स्वागत समारंभ करण्यात आले.
अ, सर, आपण टोकावडे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी म्हणून आपण काम करत आहात. आज आपण पोलीस ठाण्यामध्ये सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी आपण आरोग्य कॅम्प आयोजित केला, याबद्दल आपण काय माहिती देऊ शकता आम्हाला?
आज रोजी माननीय पोलीस अधीक्षक श्री स्वामीसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली टोकावडे पोलीस ठाणे या ठिकाणी मेडिकल कॅम्प आयोजित केलेला होता. या मेडिकल कॅम्पमध्ये आमच्या पोलीस ठाण्याचे सर्व अंमलदार, महिला अंमलदार तसेच पोलीस ठाणे हद्दीमधील सर्व पोलीस पाटील यांनी मेडिकल कॅम्पमध्ये त्यांची सर्व तपासणी केलेली आहे. मेडिकल कॅम्पमध्ये नेत्र तपासणी, शुगर तपासणी यासारख्या तपासण्या करण्यात आलेल्या आहेत.
शुगर,
या मेडिकल कॅम्पसाठी मुरबाडहून इंडिगो I care हॉस्पिटलचे श्री रोहित झुंजारराव यांच्या मार्गदर्शनाखाली मेडिकल कॅम्प आयोजित करण्यात आलेला होता आणि आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे.
धन्यवाद.